चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांनी ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. लाडकी बहीण योजना आणि के वाय सी याबाबत अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. कोणकोणत्या बहिणींना या लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार आणि कोणकोणत्या बहिणींना या योजनेपासून मुकावं लागणार आहे, ते आपण सविस्तर डिटेल आपल्या या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करेल आणि या अपडेटची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर आता या योजनेपुढे मोठे तांत्रिक आव्हान उभे राहिले आहे. एकीकडे लाखो महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ जमा होत असतानाच दुसरीकडे के वाय सी प्रक्रियेमुळे अनेक लाभार्थी अडचणीत सापडले आहेत. महिला व बालविकास विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण दोन पॉईंट चाळीस कोटी लाभार्थ्यांपैकी केवळ ऐंशी लाख महिलांनीच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित महिलांची पडताळणी अद्याप सुरू आहे. तांत्रिक अडचणीमुळे ही प्रक्रिया संथ गतीने सुरू आहे. काहींना ओ टी पी न मिळणे, काहींच्या आधार कार्डशी बँक खातं न जुळणे अशा समस्या वारंवार येत आहेत. त्याच्यामुळे ही प्रक्रियासुद्धा लांबणीवर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आदित्य तटकरे यांनी सांगितले की अठरा नोव्हेंबरपूर्वी सर्व लाभार्थ्यांची ई के वाय सी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे की अठरा नोव्हेंबरच्या अगोदरच आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या. तिथपर्यंतच तारीख दिलेली आहे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व क्षमता वाढवण्यात आली असून दररोज पाच लाखांऐवजी दहा लाख महिलांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. मात्र काही लाभार्थ्यांची के वाय सी अपूर्ण राहिल्यास परिस्थितीनुसार मुदतवाढ देण्याचा विचार केला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. बघा, अठरा नोव्हेंबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पण त्यातून जर काही तांत्रिक प्रॉब्लेम आले किंवा बऱ्याच आपल्या महिला भगिनी ई के वाय सीपासून दूर राहिल्या तर त्यामध्ये थोडीफार मुदत वाढ होईल आणि ई के वाय सी पूर्ण केली जाईल, असे सुद्धा आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्यासोबत अनिल आहेत. कुठून आहात दादा तुम्ही? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पती व वडील जर हयात नसल्याचे त्यांची ओळख पडताळणीत अडखळत आहे, या समस्येवर लव लवकरच तोडगा निघेल, असेही तटकरे यांनी नमूद केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतील काही बोगस लाभार्थी आढळून आल्यानंतर प्रशासनाने सव्वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले होते. त्यापैकी वीस लाख लाभार्थ्यांची ओळख निश्चित झाल्याचे त्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा केली जाणार असल्याचे सुद्धा सांगितले. अद्याप सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पटलेली नाही. त्यांची फोनद्वारे व प्रत्यक्ष भेटीद्वारे पडताळणी सुरू आहे. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ घेतलेल्या सुमारे सात हजार महिला सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार असून त्यांच्याकडून रकमेची वसुली केली जाणार आहे. राज्यातील लाखो महिलांना दिलासा देणाऱ्या या योजनेतील के वाय सी अडथळा मोठ्या प्रमाणात जाणवत असला तरी सरकार. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट पर्यंत पोहोचतील. आपल्या लाईव्हमध्ये जर कोणी लाडके बहीण असतील, त्यांनी काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम आहे, ई के वाय सी केलेली आहे का नाही, केली असेल तर लाभ मिळाला आहे का नाही, हे सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. लाडकी बहीण योजनेच्या के वाय सीची मुदत वाढ झालेली आहे. तरी जी कोणी आपल्या लाडक्या बहिणी ई के वाय सीपासून दूर आहेत, अशांनी लवकरात लवकर आपल्या महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन तिथे आधार कॅम्प असते किंवा आपल्या मोबाईलवरती सुद्धा ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करता येते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. जर काही जमत नसेल तर आपण जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊ शकतो.
सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री या योजनेला प्रतिसाद मिळत असतानाच ही ई के वाय सीमुळे बऱ्याच लाडक्या बहिणी यातून या योजनेतून त्यांचा पत्ता कट होणार आहे. ज्या महिलां जी विवाहित महिला आहे त्यांच्या पतीचं उत्पन्न उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा असेल तर अशा लाडक्या बहिणींना या योजनेपासून दूर राहावे लागणार आहे. तसेच त्या पतीच्या किंवा पत्नीच्या नावावरती फोर व्हीलर जर असेल तर अशा व्यक्तींनासुद्धा या लाभापासून दूर राहावे लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे, सर्वांनी नोंद घ्यायची आहे. या ई के वाय सीमधून बऱ्याच बहिणींचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत आपले शेतकरी मित्र गोविंद पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. कोणत्या दादा तुम्ही? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. आपण जी काय महत्त्वाचे अपडेट असतात ते आपण आपल्या शेतकरी बांधव असतील, आपल्या लाडक्या बहिणी असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि तुम्ही ज्या भागातून लाईव्ह करत आहात त्या भागात कमेंट नक्की करा, म्हणजे तुम्ही कोणत्या भागातून लाईव्ह पाहत आहात हे सुद्धा आपल्याला समजेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यभरातून प्रचंड परिस प्रतिसाद मिळाल्यानंतर आता या योजनेपुढे मोठे तांत्रिक आव्हान उभे राहिले. एकीकडे लाखो महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये. रब्बी पिकाला मदत मिळणार आहे का? हो दादा, मिळणार आहे. ही ज्या अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे तसेच परतीच्या पावसामुळे ज्या पिकांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना, म्हणजे समजा एका गावातील शंभर लोकांचे फॉर्म गेले आहे, तर त्या शंभरच्या शंभर लोकांना एकाच वेळी मदत मिळालेली नाही. मागे पुढे प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. असे सर्वच ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे कोणाला अगोदर भेटतील, कोणाला थोडा उशीर लागेल, पण मदत मिळण्यास सुरुवात आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरीकडे KYC प्रक्रियेमुळे अनेक लाभार्थी अडचणीत सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की अठरा नोव्हेंबर पूर्वी सर्व लाभार्थ्यांची ई KYC पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. तसेच तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची क्षमता वाढवण्यात आली असून दररोज पाच लाखाऐवजी दररोज पाच लाखाऐवजी दहा लाख महिलांची KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. काही लाभार्थ्यांची KYC अपूर्ण राहिल्यास परिस्थितीनुसार मुदतवाढ देण्याचा विचार केला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे.
दरम्यान विधवा आणि घटस्फोटित महिलांना ई के वाय सी करताना सर्वाधिक अडचणी येत आहेत. पती व वडील हयात नसल्याचे त्यांची ओळख पडताळणी अडखळत आहे. या समस्येवर लवकरच तोडगा निघेल, असेही बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी नमूद केले आहे. अखिल इश्क सय्यद भाई आपल्यासोबत जोडलेले आहे. नमस्कार दादा. लाडकी बहीण योजनेतील काही बोगस लाभार्थी आढळून आल्यानंतर प्रशासनाने सव्वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले होते. बघा, काही महिलांची जी काय अपडेट आहे ती बोगस वाटल्यानंतर सरकारने सव्वीस लाख महिलांचे पैसे थांबवले. त्यानंतर काय झाले ते पाहूया. त्यापैकी वीस लाख लाभार्थींची ओळख निश्चित झाली. सव्वीस लाख महिलांपैकी वीस लाख महिलांची माहिती परिपक्व त्यांना मिळाली आणि निश्चित झाली, त्यांच्या खात्यात लवकरच जमा केले जाणार आहे. म्हणजे या सव्वीस लाख महिलांचे पैसे थांबवले होते, त्यापैकी वीस लाख महिलांची ओळख पटलेली आहे. तर अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जी काय हप्ता आहे तो जमा करण्यात येईल, असेही सांगितलेलं आहे. मग अद्याप सहा लाख लाभार्थींची ओळख पटलेली नाही. त्यांची फोनद्वारे व प्रत्यक्ष भेटीद्वारे पडताळणी सुरू आहे. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ घेतलेल्या सुमारे सात हजार महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार असून त्यांच्याकडून रकमेची वसुली केली जाणार आहे. होय, झालंय तुमचं दादा. त्यांच्याकडून रकमेची वसुली केली जाणार आहे. राज्यातील लाखो महिलांना दिलासा जाणवत असला तरी सरकारने तांत्रिक अडचणी दूर करून सर्व पात्र महिलांना लाभ देण्याचा निर्धार केला आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया.
ओके दादा. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.